नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मतदान संपताच सोन्याचे दर कडाडले. आजचा एक तोळ्याचा भाव बघून डोकंच धराल, काय असेल चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोन्याच्या भावात मागील 2 दिवसात 1000 रुपयांची वाढ झाली आहे, तर चांदीच्या दरात 700 रुपये किलोग्रॅम इतकी दरवाढ झाली आहे. मागील काही दिवसात सोने चांदीच्या दरात झालेल्या घसरणीत पुन्हा वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे लग्नसराईत सोने खरेदी करणाऱ्याला खिशाला कात्री लागणार आहे असं म्हटलं तरी चांगलंच आहे. पण भारतात आज 22 आणि 21 नोव्हेंबर रोजी 24 कॅरेट सोन्याचा 10 ग्रॅमचा भाव 76,190 रुपये इतका आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा 1 ग्रॅमचा भाव 7,619 रुपये इतका आहे, तर 22 कॅरेट गोल्डचा प्रति 10 ग्रॅमचा भाव 69,841 रुपये इतका आहे. मित्रांनो, Mumbai त आज सोन्याचा भाव किती? Mumbai त आज सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा भाव 76,190 रुपये इतका आहे, तर काल 20 नोव्हेंबरला सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा भाव 75,790 रुपये इतका आहे, तर 7 दिवस आधी 14 नोव्हेंबरला सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा भाव 74,240 रुपये इतका आहे. मित्रांनो, Mumbai त आज चांदीचा दर काय आहे? Mumbai त आज चांदीचा भाव 90,210 रुपये प्रति किलोग्रॅम आहे, तर काल 20 नोव्हेंबरला चांदीचा भाव 90,870 रुपये प्रति किलोग्रॅम आहे. तसंच एक आठवडा आधी चांदीचा भाव 89,090 रुपये प्रति किलोग्रॅम होता. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBGA म्हणते की 24 कॅरेट सोने 75,873, तर 23 कॅरेट सोने 75,569, तर 22 कॅरेट सोने 69,500 रुपयावर आहे, तर 18 कॅरेट आता 56,905 रुपये, तर 14 कॅरेट सोने 44,386 रुपये प्रति 10 ग्रॅमवर आहे, तर 1 किलो चांदीचा भाव 90,956 रुपये इतका आहे. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्हाला सोन्या चांदीचे दर जाणून घेण्यासाठी तुम्ही 8955664433 या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला SMS द्वारे सोन्या चांदीचे 2 टाइमचे दर कळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.